दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
हे गाव कुठलं आहे?
हे बिजवडी गावात कवटळी म्हणून आपल्या काळेल वस्ती.
काळेल वस्ती. आणि ह्या प्लॉटला काय झालं?
याला पूर्ण आळी आणि बुरशीचा अटॅक जास्त.
आळी आणि बुरशीचा.
आळी. हां.
मग ह्यासाठी तुम्ही काय केले?
त्याच्यासाठी ते काय ते तुम्ही दिलेलं
तुम्हाला औषध कोणी सांगितले?
ती काय तुमच्याकडून घेतलेलं.
नाही, तुम्हाला सांगितलं कोणी? आपली ओळख, तुमची माझी ओळख नव्हती.
ना, ती आरीफ बहीण बोरीची.
आरिफ बोरीचे, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
आला म्हणलं असं साहेब आहे तर मी औषधं घेतो, आराम
बरं, येतात.
येतात.
हां, आणि तुमच्या कीटकनाशकमध्ये आपला काय वापरलं आहे?
आपण कीटकनाशकमध्ये काय तुम्ही ते माय स्प्रे दिलेलं.
माय स्प्रे. माय स्प्रे वापरला तुम्ही.
माय स्प्रे.
आणि माय स्प्रेमुळं किती दिवसात, किती दिवसानं फवारण्या केल्या तुम्ही?
माय स्प्रे एक
3-3 दिवसानं
2 ते 3 दिवसानंतर केलं.
अंतरात फवारण्या केल्यात.
हो.
म्हणजे मी तुम्हाला फक्त माय स्प्रे दिला आहे आणि माय स्प्रे दिल्यामुळं तुमची आळी किती दिवसात कव्हर झाली?
आळी एक 4 ते 5 दिवसानंतर लगेच कंट्रोलमध्ये आली.
कंट्रोलमध्ये आली. आणि जेवढे वांगे किती होलं पाडायची वांग्याला?
एका एका वांग्याला 3-3 4-4 होलं असायचे, पूर्ण घाण बाहेर निघायचे.
बरं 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 बरं. तुम्ही समाधान आहे साहेब नुसत्या माय स्प्रेनच?
नाही स्प्रे.
आता इथून पुढं आपलं बाकी काय टॉनिकचं चालू होणार आहे सगळं. हां, असा पद्धतीचा साहेबांनी चांगल्या पद्धतीनं प्लॉट जोपासला आहे आणि सांगेल त्या पद्धतीने त्यांनी फवारणी केलेली आहे सरांनी. खूप सुंदर असा प्लॉट ठेवला आहे त्यांनी. आता फक्त सेंद्रिय प्रोडक्ट ह्यांना देऊन आपल्याला सगळ्यात जास्त उत्पन्न सरांकडून घ्यायचं आहे. Okay, thank you sir.